रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून स्टोरीटेल सादर करीत आहे रत्नाकर मतकरी लिखित एकांकिका Police Police. रंगमंचावरचा पडदा वर जातो आणि आपल्याला दिसतं पोलीस सुप्रिटेंडंट रगडे यांचे केबिन. टेबल, दोन खुर्च्या. टेबलमागची खुर्ची रगडे सहसा वापरत नाहीत. टेबलला टेकून उभे राहतात, नाहीतर टेबलवर बसतात. रगडे सिगरेट ओढत उभे असताना सब इन्स्पेक्टर खर्डे आत येतो.
May I come in sir?
Yes, come in.
Sir,
Ragade खर्डेवर पाहत राहतात. त्यांना अशी माणसांकडे टक लावून पाहण्याची सवय आहे, त्यामुळे दुसरा माणूस अस्वस्थ होतो. ते त्यांना आवडतं.
काय नुसते पाहत उभे आहात?
मला बोलावलं होतं तुम्ही?
येस. काय गोंधळ करून ठेवलाय तुमच्या मित्रांना. मला दिल्लीहून धावत पळत परत यावं लागलंय. काय गप्प का? महत्वाच्या कामासाठी गेलो तो दिल्लीला, माहितीये तुम्हाला? आपले गृहमंत्री वानवाडे यांनी केंद्रासाठी माहिती पाठवली होती माझ्या हाती. Very important information. आपल्याकडच्या कायदा आणि सुव्यवस्थेच्या संदर्भात काही गोष्टी स्पष्ट करून सांगाव्या लागणार होत्या, म्हणून मला जावं लागलं. आणि दिल्लीत पोहोचून मंत्री साहेबांची अपॉइंटमेंट घेण्याचा प्रयत्न करतो न करतो तर मला निरोप येतो, तात्काळ परत या, तुमच्या हाताखालच्या माणसानं घोटाळा करून ठेवलाय. मी विचारलं कोण हाताखालचा माणूस, तर म्हणाले सब इन्स्पेक्टर शेवडे. मी म्हटलं शेवडेसारखा बावळट माणूस कसला घोटाळा करणार, पैशा बिशातला तर त्याला काही समजतच नाही. तर म्हणाले घोटाळा पैशांचा नाही, शेवडेनं आत्महत्या केली आहे टॉयलेटमध्ये. तुम्हाला काय वाटलं खर्डे, शेवडेने आत्महत्या केली असं कळल्यावर मी हादरलो असेन?
नाही.
काय म्हणालात? नाही. तुम्हाला काय वाटतं, माझ्या हाताखालच्या एका अगदी जवळच्या सहकाऱ्यानं आत्महत्या केली याचं मला काहीच वाटणार नाहीये? इतका मी पत्थर दिलाय?
नाही.
पण हादरलात का तुम्ही?
बिलकुल नाही, कारण मला माहीत होतं की शेवडे असल्या डरपोक गोष्टीच करणार. गांडू साला. वाईट एवढंच की त्यानं पोलीस स्टेशनच्या प्रिमाइसमध्ये आत्महत्या केलेली आहे आणि मुहूर्त शोधला तो नेमका मी दिल्लीला गेलो असतानाचा. 5 स्टार हॉटेलमध्ये माझी झकास व्यवस्था केलेली होती. मंत्र्यांची अपॉइंटमेंट लगेच मिळणं शक्यच नव्हतं. चांगले 4-5 दिवस सरकारी खर्चानं आरामात काढले असते मी तिकडे. तर आज शेवड्या गचकला मध्येच आणि गेल्या पावली परत यावं लागलं मला. घाणेरडा साला, टॉयलेटमध्ये आत्महत्या करतो, टॉयलेटमध्ये.
मला कशासाठी बोलावलं होतं?
हेच सांगायला तुमच्या मित्रांना माझी कशी गोची केली ते. अर्थात यात विशेष काहीच नाहीये. नेहमीच त्याचं वागणं मला अडचणीत आणणारं असायचं. लाज आणायचं तो कधी कधी. तुम्हाला अर्थात हे पटायचं नाही. मित्र ना तुमचा तो. फार दुःख झालं असेल तुम्हाला, झालं की नाही?
झालं.
बाय the way, तो तुमच्याकडे याविषयी काही बोलला होता?
आत्महत्येविषयी बोलला असता तर मी त्याला आत्महत्या करू दिली असती का?
नाही, म्हणजे अगदी कधी करणार कशी करणार असं नाही, पण जगावं असं वाटत नाही वगैरे असं काही बोलला का?
नाही.
खरं नाही वाटत?
तसा तो बोलायचा फार कमी, त्यातून स्वतःविषयी तर अगदीच कमी. मी जाऊ?
थांबा. हॅलो. हां, कशाबद्दल? पण मी नव्हतो इथं त्यांना आत्महत्या केली तेव्हा. आणखी आणखी काय? नाही, मला काहीच माहीत नाही. मी आजच दिल्लीहून आलोय. शुअर, लगेच.
Sample complete. Ready to continue?